ओम श्री लंबोदराय नमः. आजची गणेश चतुर्थी सर्वार्थाने अत्यंत महत्त्वपूर्ण आहे व आज आपण या व्हिडिओत गणेश चतुर्थीला जे मुहूर्त आहे गणेश स्थापनेचे ते जाणणार आहोत. बंधू आणि भगिनींनो, ज्योतिषशास्त्रानुसार आणि आपल्या पंचांगानुसार अनेक दुर्मिळ शुभ योगात या गणेशोत्सवाची सुरुवात होत आहे. यावेळी गणेश चतुर्थीला कोणते अमृत योग जुळून येत आहे ते आपण बघूया. यामध्ये सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग, प्रीती योग, ब्रह्मयोग, महालक्ष्मी योग, महाभाग्य योग, लक्ष्मीनारायण योग आणि इंद्रयोग जुळून येत आहे. आणि या अशा दुर्मिळ योगायोगाच्या काळात आपण गणेश चतुर्थी आणि गणपती बाप्पाचे आगमन मोठ्या जल्लोषात करीत आहोत. तर पंचांगानुसार यंदा गणेश चतुर्थी 26 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1:54 वाजता सुरू होऊन 27 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 3:44 संपेल. गणपतीची स्थापना करण्यासाठी आणि पूजा करण्यासाठी 27 ऑगस्ट 2025 बुधवार हा दिवस सर्वात शुभ आहे. सकाळी किंवा दुपारी शुभ मुहूर्तात बाप्पा आपल्या घरी आणा आणि अत्यंत जल्लोषात त्यांच्यासोबत 11 दिवस भक्तियोगात डुंबून जा. शुभाशीर्वाद, पवित्र विचार, आनंद, उल्हास, लहान लहान मुलांच्या विचारात संस्कारात होणारे बदल या सर्वांचा साक्षीदार गणेश बाप्पा असतो. आणि गणेश बाप्पाच्या काळात आपल्या मनातील उत्स्फूर्ततेला विविध रंग येतात. तर या अशा योगाचे हे सुंदर मुहूर्त मी तुमच्यासमोर मांडलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.